नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 लाईन ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आजूबाजूला 2 टिपके सोडून 3 टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. 5 ते 3 टिपक्यांच्या रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही बघता क्षणी काढाल दाराबाहेर, इतकी सुंदर रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आता छान सुंदर आपला पिवळा आणि हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर सुरेख पटकन तयार होणारी रांगोळी आहे. अप्रतिम रांगोळी आहे, काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला चारी बाजूला 4 कमळ काढून तयार करून घ्यायचे आहे. छानसं सुंदर आपलं डिझाईन तयार होतोय. आता बघू शकाल पूर्णपणे आपण तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचं आपलं रांगोळी तयार झालेला आहे, रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you.